मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. Ashadhi Ekadashi निमित्ताने प्रभाग क्रमांक 9 मधील बाल शिक्षण मंदिर श्रमिक नगर व आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वारकऱ्यांची दिंडी टाळ मृदुंगाचा गजर आणि विठू नामाचा जयघोष करीत पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल आहेत. त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 9 मधील बाल शिक्षण मंदिर श्रमिक नगर व आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा, विठ्ठल रुक्माईची वेशभूषा केली होती. प्रभाग क्रमांक 9 मधून दिंडी काढण्यात आली होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर उपस्थित होत्या. कार्यक्रमास मुख्याध्यापक सौ नीलम देशमुख, सौ हिरे मॅडम, श्री बच्छाव सर, आदर्श इंग्लिश मीडियमच्या गुडघे मॅडम, विद्यार्थी प्रांजल गणेश पवार, रुही गोपाल सुतार तसेच विद्यार्थ्यांनी या दिंडीमध्ये सहभाग नोंदविला होता.
पहा, आता विठ्ठल नावाचा काय गजर आहे माहिती का तुम्हाला? विठ्ठल नाम आपण का बरं घेतो सांगा बरं. आषाढी एकादशीच्या दिवशीच घेतो का आपण विठ्ठल नाव? म्हणून विठ्ठल नावाची गजर कायम घेत राहायचं. म्हणा बरं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल नावाचा गजर करायचा, त्याच्यामुळे छातीत कुठलाही त्रास होत नाही. आलं का लक्षात?
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.